नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी सकाळपासून सुरू केला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही सिंपल आणि अगदी सहज आपण घरी उप त्याचा उपयोग करू शकतो किंवा त्यांचा वापर करू शकतो अशा kitchen tips सांगणार आहे. अगदी साध्या आहेत परंतु अगदी महत्त्वाच्या अशा kitchen tips आहे. तर अशा टिप्स कोणत्या, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये पहिली टीप आहे, हे जे आपले किचनमध्ये क्लिनिंगचे जे प्रॉडक्ट असतात, मग ते कपडे धुण्याचं मशीनचं लिक्विड असेल किंवा टॉयलेट बाथरूम साफ करायचं लिक्विड असेल, स्क्रबर्स असतात का म्हणजे घासणे असतात किंवा आपले भांडे घासायचे साबण वगैरे असतात, ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत क्लिनिंगशी रिलेटेड त्या ठेवण्यासाठी मी अशा बास्केटचा वापर करत असते. म्हणजे सगळ्या गोष्टी एका ठिकाणी असतात. जर तुमच्याकडे कॅबिनेट असेल किंवा एक वेगळा कप्पा तुमच्या किचनमध्ये दिलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या अरेंज करून ठेवू शकतात. परंतु माझ्याकडे असा कुठली जागा नाही आहे, त्यामुळे मग मी या मोठ्या बास्केटचा वापर केला आहे. आणि मग जे एक्स्ट्राचे प्रॉडक्ट असतात, म्हणजे आपण एक जो पोर्शन असतो तो आपण वापरायला काढलेला असतो आणि दुसरं जे असतं ते आपल्याकडे एक्स्ट्रा असतं, म्हणजे एक संपलं की दुसरं आपण वापरू शकतो. असे जे प्रॉडक्ट आहे ते ठेवण्यासाठी अशा हँडलच्या बास्केटचा वापर करते. म्हणजे जेव्हा कधी कुठलं वस्तू मला काढायची असेल तर तेव्हा मी सहजपणे ती जी बास्केट आहे ती काढू शकते आणि वस्तू काढून पुन्हा ठेवू शकते. हँडल असल्यामुळे सगळं वस्तू ठेवणं आणि काढणं अगदी कन्व्हिनियंट असतं. आता हा गॅस ओट्याच्या खालचा भाग आहे, तर इथे मी ही जी बास्केट आहे ही ठेवत असते. माझ्याकडे नॉन मॉड्युलर किचन आहे, त्यामुळे खाली कुठल्याही प्रकारच्या ज्या आपण म्हणू शकतो ट्रॉलेज वगैरे आहेत त्या नाही आहेत. मग जो वरचा जो कप्पा आहे त्या ठिकाणी अशा बास्केटमध्ये काही वस्तू अरेंज केल्या आहेत. आतमध्ये कुठला पसारा आहे तो दिसायला नको म्हणून मी बाहेर असे पडदे लावून घेतले आहे. ट्रान्सपरंट शिअर कर्टनचे पडदे आहेत, हे टेलरकडनं मी शिवून घेतले होते आणि मग ते लावून घेतले आहेत, म्हणजे आतला पसारा बाहेर दिसत नाही. दुसरी जी टीप आहे ती अगदी महत्त्वाची, साधी आणि सिंपल आहे, परंतु खूप महत्त्वाची अशी टीप आहे. जर अशा प्रकारचे स्क्रबर झालं असेल, म्हणजे जो सगळा भाग आहे तो खराब झालेला आहे, डाग पडले आहेत, तर असे स्क्रबर वापरायला नको, कारण की त्याच्यामध्ये खूप घाण असते आणि ते खराब झालेले स्क्रबरने पुन्हा भांडे घासल्यास तर आपल्याला त्याच्यावरचे जे भांडे आहेत ते लवकर साफ होत नाही. मग ते वेळोवेळी तुम्ही स्क्रबर अगदी बदलवले गेले पाहिजे. तर मी आता नवीन स्क्रबर भांडे घासण्यासाठी काढलं आहे.
तिसरी जी टीप आहे ती कॉस्ट इफेक्टिव्ह अशासाठी आहे की माझ्याकडे ही काचेची बरणी होती, याचं जे झाकण आहे ते तुटलं आहे, त्यामुळे इथे मी कुठलीही जी खाण्याची वस्तू आहे ती ठेवू शकत नाही, कारण की एअर टाईट नाही, हवा आतमध्ये जाऊ शकते. मग अशी बरणी फेकण्यापेक्षा म्हणजे काच जो आहे खालची जी बरणी आहे ती अगदी चांगली आहे, फक्त झाकण खराब झालं आहे. तर मग अशी जी बरणी आहे ती फेकण्यापेक्षा मग मी हिचा उपयोग डिश लिक्विडचं जे लिक्विड आहे ते टाकून भांडे घासण्यासाठी थोडंसं लिक्विड तयार करून घेणार आहे. भांड्यांसाठी माझ्याकडे ताई येतात, त्या भा जो साबण आहे त्या वापरतात, परंतु दररोज काही जेवणाचे भांडे तर त्याच घासत असतात, परंतु चहाची भांडे असतील किंवा ग्लास वगैरे असतात ते मी स्वतः घरात घासते. तर त्यासाठी मी या लिक्विडचा वापर करणार आहे. सात ते आठ थेंब मी लिक्विडचे टाकून घेतले आहेत आणि अर्धी बरणी मी या पाणी टाकून भरून घेणार आहे. अर्धी यासाठी कारण की आपण शेक केल्यानंतर मोठा फोम तयार होतो, जास्त पाणी भरलं तर ते लिक्विड बरणीच्या बाहेर येऊ शकतं, त्यामुळे फक्त अर्ध्या बरणीच मी पाणी भरलं आहे आणि मग हे जे लिक्विड आहे हे मी भांडे घासण्यासाठी यूज करणार आहे. त्यामुळे बरणी जी आहे त्याचा फेकण्यापेक्षा त्याचा उपयोग मी जे लिक्विड आहे ते त्याचं सोल्युशन बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला आहे. आता फक्त मी काय करते, जो जे लिक्विड आहे त्याच्यामध्ये घासणी वगैरे टाकून भांडे घासून घेते. आणि तुम्हाला माहिती आहे जे लिक्विडचं आपण सोप बनवलेला असतो म्हणजे जो फोम बनवला असतो त्याच्यापासनं बरेच काही भांडे घासले जातात. तर मग मी साबण जो आहे तो असे कप किंवा ग्लास घासण्यासाठी वापरत नाही, कारण की बऱ्याच वेळा जे साबणाचे रेसिड्यू असतात ते राहून जातात आणि मग त्यासाठी मग मी फक्त असे जे ग्लास कप वगैरे आहे ते घासण्यासाठी स्क्रबरचा वापर करणार आहे. आता सुरुवातीला जे मी तुम्हाला खराब घासणी दाखवली होती ती तिचा उपयोग मी आता हे जे सिंक आहे ते घासण्यासाठी करणार आहे. जे लिक्विड आहे ते पुन्हा मी सिंकमध्ये टाकून घेतलं आणि त्या घासणीने स्वच्छपणे घासून घेतलं. प्रत्येक वेळी जेव्हा मी भांडे घासते तेव्हा मी सिंक स्वच्छ करत असते. जेवढं तुम्ही सिंक वगैरे स्वच्छ ठेवता तेवढे तुमच्या किचनमध्ये कॉक्रोच वगैरे होत नाही किंवा सिंकमधून घाणेरडा वास येत नाही. त्यामुळे माझी एक सवय आहे की कुठल्याही प्रकारचे भांडे घासून झाले तर मी सिंक लगेच घासून घेते आणि कोरड्या कापडाने पुसून त्याला स्वच्छ आणि कोरडं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आता पुढची टीप ही आहे की आपल्याकडे बऱ्याच वेळा मुलं किंवा आपले जे नवरे आहेत ते ऑफिसला जातात, मग त्यांना आदल्या मधल्या वेळेस खाण्यासाठी मी अशा प्रकारचे मखाणे तयार करून ठेवते. हे जे मखाणे आहेत एका दिवशी दोन तीन दिवसाचे करून ठेवते, कारण की रोज रोज सारखे सारखे ते गरम करून ठेवण्यापेक्षा मग मी काय करते दोन तीन दिवसाचे एकाच दिवशी तयार करून घेते आणि अशा स्टीलच्या डब्यांमध्ये त्यांना भरून घेते.
जर काचेच्या डब्यामध्ये तुमच्याकडे असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही एअरटाईट ब जे कंटेनर्स आहेत त्याच्यात ठेवू शकतात, परंतु एअरटाईट कंटेनर नसतील तर असे चपटे स्टीलचे डबे येतात, त्याच्यामध्ये मग तुम्ही असे मखाणे वगैरे किंवा फुटाणे वगैरे भरून ठेवा. याच्यातसुद्धा हवा जात नाही आणि ते नरम पडत नाही, अगदी क्रंची असे असतात. जर तुम्हाला देखील असे तुम्ही तुमच्या मुलांना किंवा नवऱ्याला ऑफिसमध्ये असे स्नॅक आयटम जर देत असणार तर अशा प्रकारच्या स्टीलच्या डब्यांचा वापर करू शकतात. स्टीलचे डबे हे नेहमीच चांगले असतात. प्लास्टिकचे डबे वापरण्यापेक्षा किंवा तुमच्याकडनं काचेचे डबे जर तुम्ही वापरले तर ते बऱ्याच वेळा फुटण्याची शक्यता असते आणि शक्यतो मुलांकडून ते लवकर फुटतात. तर हे जर अवॉइड करायचे असेल तर तुम्ही अशा वेगवेगळ्या आकाराचे एअरटाईट स्टीलचे डबे घेऊ शकतात. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही ड्राय स्नॅक्स वगैरे स्टोअर करून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात. तर हा जो मी अंडाकृती आकाराचा स्टीलचा डबा आहे याच्यामध्ये मग मी खाकरा वगैरे आहे तो देत असते. एअरटाईट असल्यामुळे आतला जो वस्तू आहे, खाद्यपदार्थ आहे ते नरम पडत नाही, हे जसेच्या तसेच राहतात. त्यामुळे मग तुम्ही अशा वेगवेगळ्या आकाराच्या चपट्या डब्यांचा वापर करा. म्हणजे बॅगमध्ये ठेवताना देखील हे डबे तुम्ही व्यवस्थितपणे ठेवू शकतात. मोठे डबे घेतले तर ते ठेवण्यासाठी अवघड होतं, मग अशा वेगवेगळ्या स्टीलच्या डब्यांचा वापर तुम्ही टिफिनसाठी करू शकतात. पुढची आणि शेवटची टीप आहे की असे गॅस ओट्याचे जे कॉर्नर असतात, तर इथे बघू शकतात तुम्ही व्हिडिओमध्ये, इथे बऱ्याच वेळा अन्नकण अडकलेले असतात. आपण संपूर्ण ओटा साफ करतो, परंतु हे कोपऱ्यावरचे किंवा कडेवरचे जे भाग आहे ते त्याच्यात अन्नकण अडकतात आणि काळपट होतात. तर दररोज हे आपण साफ करू शकत नाही, कारण की यामध्ये सिमेंट भरलेलं असतं. कारण की जर वरची जी टाईल्स आहे त्या दोन टाईल्स लावण्याची जी रेषा असते त्याच्यामध्ये देखील सिमेंट भरलं असतं. जर दररोज आपण ते घासलं तर सिमेंट निघू शकतं, तुमची टाईल्स खराब होऊ शकते. त्यामुळे मग मी काय करते, पंधरा दिवसातनं एकदा अशा ब्रशवरती लिक्विड सोप लावून घेते आणि त्या ब्रशने संपूर्ण जी रेषा आहे दोन टाईल्समधली असेल किंवा कोपऱ्यांवरची जी जागा असते आपल्या गॅस ओट्यावरची ती अशी घासून घेते, कारण की घासणीने ती घासली जात नाही. मग अगदी अणकुचीदार असं ब्रश असतो आपल्याकडे दात घासण्याचा, त्याचा वापर करा आणि मग तुम्ही अशी जी जागा आहे अवघड जागा ती तुम्ही साफ करू शकतात. याच्यातले जे अन्नकण अडकलेले आहे ते ब्रशमुळे साफ होताच, अगदी क्लीन असं तुमचं जागा होते आणि मुंग्या देखील होत नाही. आणि उन्हाळ्यात शक्यतो लवकर मुंग्या होतात, त्यामुळे मग तुम्ही पंधरा दिवसातून एकदा अशा प्रकारे तुमच्या किचन ओट्याची देखील क्लीनिंग करू शकतात. म्हणजे तुमचं किचन नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थितपणे ऑर्गनाईज राहतं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.